मृग नक्षत्राच्या पहिल्याच पावसात जमिनीत नांगरणी केली जाते. मात्र मृग नक्षत्राच्या पावसाने दडी मारली असली तरी बळीराजाने मात्र जमीन नांगरणीला सुरुवात केल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. पारंपरिक पद्धतीने बैलजोडीद्वारे परंपरेनुसार शेत जमीन नांगरणी केली जाते. तर मृग नक्षत्राच्या पहिल्याच पावसात जमिनीत नांगरणी केली जाते. मात्र मृग नक्षत्राच्या पावसाने दडी मारली असली तरी बळीराजाने मात्र जमीन नांगरणीला सुरुवात केल्याचं चित्र सर्वच शेतात दिसतंय. पारंपरिक पद्धतीने बैलजोडीद्वारे परंपरेनुसार शेत जमिनीत नांगरणी केली जाते. दरम्यान याचाच आढावा घेतला आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
मृग नक्षत्राच्या पावसानंतर शेतीच्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. मात्र आता बघितलं तर मी आता कणकवली येथे आहे आणि इथे बघितलं तर शेतकरी आहेत ते मोठ्या प्रमाणात सध्या शेतीच्या नांगरणीच्या कामाला सुरुवात केलेली दिसते. सध्या एक शेतकरी आहे ते सध्या शेतामध्ये नांगरणीचं काम आहे ते सुरू केलेलं आहे. या नांगरणीनंतर खऱ्या अर्थाने शेतीच्या कामाला सुरुवात होती. याच्यापूर्वी म्हणजे काही दिवस अगोदर म्हणजे मे महिन्यामध्ये त्याची मशागत केली जाते आणि मशागत केल्यानंतर पहिल्या मृग नक्षत्राच्या पावसाला नंतर तळ कोकणात ही शेतीच्या कामाला सुरुवात होते आणि शेतीच्या कामाला आता सगळीकडेच सुरुवात झालेली आहे. एकंदर पाहिलं तर Sindhudurg जिल्ह्यात सगळ्याच शेत ठिकाणी अशीच स्थिती आहे. याच्यानंतर जी भात बी असते त्याचा रव काढला जातो आणि त्यानंतर तो हा याच शेतामध्ये लावला जातो. साधारणतः बघितलं तर हा जो कालावधी असतो तो 3 महिन्याचा कालावधी असतो. या कालावधीत भात हे पूर्ण होतं. मात्र एकंदर सध्या मात्र तळ कोकणात शेतीच्या कामाला सध्या वेग आलेला दिसतोय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कणकवली, Sindhudurg.